मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते दरसवाडी धरण कालव्याचं जलपूजन आज संपन्न झालं. मांजरपाडा धरणाचे पाणी पूर्ण क्षमतेने येवला तालुक्यातील डोंगरगावपर्यंत पोहोचवण्यासाठी पुणेगाव ते दरसवाडी आणि दरसवाडी ते डोंगरगाव या कालव्याचे अस्तरीकरण अंतिम टप्प्यात आलं असून या कामासाठी 242 कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे. मंत्री भुजबळ यांनी सांगितले की या प्रकल्पांतर्गत येणारे सर्व बंधारे जलयुक्त होणार आहेत. भुजबळ यांनी उपस्थित ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि शाश्वत केलं की येणाऱ्या काळात दरसवाडी धरणाच्या सांडव्याची उंची वाढवली जाईल. तसेच शेतकऱ्यांच्या आवश्यकतेनुसार रस्ते व पुलांची कामे त्वरित मार्गी लावली जातील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.